समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सहाय्यक कामगार आयुक्त सांगली यांचे कार्यालय फक्त भाजप आणि कामगार मंत्री यांच्या इशाऱ्यावर चालत असल्याने व ते कामगारांच्या हिताचे राहिले नसल्याने सहाय्यक कामगार आयुक्त यांच्या सांगली कार्यालयाला टाळे ठोकणार असल्याचा इशारा वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट व जनरल कामगार युनियन सांगली जिल्हा संपर्क प्रमुख संजय भूपाल कांबळे यांनी दिला आहे. वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट व जनरल कामगार युनियन सांगली यांच्या वतीने रविवार दिनांक पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी पत्रकार परिषद घेण्यात आली. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळात जो मनमानी गैरकारभार मोठ्या प्रमाणात होत असलेल्या भ्रष्टाचाराच्या विरोधात सातत्याने वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट व जनरल कामगार युनियन सांगली यांच्या वतीने आवाज उठवून पाठपुरावा सुरू आहे. बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळात विविध योजनांचा लाभ शासनाकडे जमा झालेल्या एक टक्के सेसमधून श्रमिक, कष्टकरी बांधकाम कामगारांना दिला जातोय. परंतु सध्या बोगस लोकांची नोंदणी करून खऱ्या बांधकाम कामगारांचा हक्क हिसकावून तोंडचा घास पळवून घेतला जातोय. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ मुंबई यांच्या कार्यकारिणीमध्ये फक्त अध्यक्ष म्हणजेच राज्याचे कामगार मंत्री सुरेश खाडे तसेच सचिव तथा मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून विवेक कुंभार यांच्या संगनमताने मनमानी पद्धतीने भ्रष्ट कारभार सुरू आहे, असा आरोप वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट व जनरल कामगार युनियन सांगलीच्या पदाधिकारी यांनी केला आहे. बांधकाम कामगार हा खरा हकदार असतानाही त्यांना आपल्या हक्काच्या कल्याणकारी योजनांच्या पासून वंचित राहावे लागत आहे. निष्कारण अन्याय सहन करावा लागत आहे. अप्पर कामगार आयुक्त शैलेंद्र पोळ यांनी आपल्या कर्तव्यात कसूर केली असल्याने त्यांनी आज तागायत केलेल्या कामाची चौकशी करून त्यांना निलंबित करावे. ते त्या पदावर कार्यरत राहण्यास लायक नाहीत. तसेच त्यांच्या व्हॉट्सअपवरून दिलेल्या आदेशामुळे असे दिसते की सहाय्यक कामगार आयुक्त यांचे कार्यालय हे बांधकाम कामगारांच्या कल्याणासाठी नसून ते कामगार मंत्री आणि भाजप पक्षाच्या कल्याणासाठी आहे. ते मंत्री महोदयांच्या हाताची कठपुतळी बनले आहेत. याबाबत संबंधित प्रशासनाने योग्य ती कारवाई करावी, अन्यथा वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट व जनरल कामगार युनियन सांगली जिल्ह्याच्या वतीने सहाय्यक कामगार आयुक्त यांच्या कार्यालयाला सोमवार दिनांक तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी कार्यालयीन वेळेत टाळे ठोकण्यात येईल, असा इशारा वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट व जनरल कामगार युनियन सांगली जिल्हा संपर्क प्रमुख संजय भूपाल कांबळे यांनी दिला आहे. यावेळी पश्चिम महाराष्ट्र महासचिव प्रशांत वाघमारे, सांगली जिल्हाध्यक्ष संजय संपत कांबळे, वंचित बहुजन आघाडी जिल्हाध्यक्ष महावीर कांबळे, कोल्हापूर जिल्हाध्यक्ष संजय गुदगे, जिल्हा संघटक लक्ष्मण सावरे, जिल्हा संपर्क प्रमुख संजय भूपाल कांबळे, जिल्हा कार्याध्यक्ष जगदीश कांबळे, जिल्हा महासचिव अनिल मोरे, कोषाध्यक्ष हिरामन भगत, महानगरपालिका अध्यक्ष युवराज कांबळे, मनपा अध्यक्ष युवराज कांबळे, सांगली शहर अध्यक्ष संगाप्पा शिंदे, मिरज शहर अध्यक्ष इसाक सुतार, कुपवाड शहर अध्यक्ष बंदेनवाज राजरतन, जयकर काळे यांच्याबरोबर पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मी संजय गोपाल कांबळे, वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट जनरल कामगार युनियनचा जिल्हा संपर्क प्रमुख. मी प्रसिद्ध माध्यमांना सांगत आहे की बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळामध्ये रोज कोट्यवधी रुपयाचा भ्रष्टाचार सुरू असल्याने आम्ही आज पत्रकार बैठक घेतली आहे. मिरज विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ग्रामीण भागामध्ये सरपंच, ग्रामसेवक हे सर्व एकत्र येऊन पूर्ण गावोगावी घर टू घर बोगस नोंदणी करत आहेत आणि हे आम्ही सहाय्यक कामगार आयुक्त यांच्या कानावर घातले आहे. सहाय्यक काम कामगार आयुक्त मुजावर साहेबांना त्यांचे वरिष्ठ शैलेंद्र पोळ जे विभागीय आयुक्त आहेत, अप्पर कामगार आयुक्त आहेत, ते त्यांना लेखी पत्र दिलं आहे. पश्चिम महाराष्ट्रामधले जेवढे सहाय्यक आयुक्त कामगार अधिकारी आहेत त्यांना व्हॉट्सअपवरून एक मेल केला आहे, आदेश दिला आहे. भाजपचे मान्यवर जर कॅम्प, भांड्याचा कॅम्प असू दे किंवा नोंदणीचा कॅम्प असू दे, मागितला त्यांना तात्काळ द्यावा. कुठली आदेश त्यांचा मा फेटाळू नये. तसं काही झाल्यास जबाबदार जबाबदार ते स्वतः असतील असं त्यांनी आदेश दिला आहे. आमचा हा प्रश्न निर्माण झाला आहे की हे मंडळ खऱ्या कामगारांचं आहे, जे कष्ट करतोय, जो डबा बांधतोय, जो उठला की आपलं काम आणि घर हा त्याचा रोजचा व्यवसाय आहे, दैनंदिन जीवन त्याचं चालतंय. असं असताना एखादा अधिकारी, शासकीय अधिकारी फक्त एखाद्या पक्षाचा कसा काय काम करा असं सांगू शकतोय? प्र प्रशासकीय अधिकारी जनतेचे सेवक असतात, ते जनतेच्या सेवेसाठी त्यांची नेमणूक झाली असते, ते विसरून चालणार नाही. त्यांनी आपल्या कर्तव्यामध्ये कसूर केलेलं दिसायला लागल्यामुळे आम्ही हे सहाय्यक कामगार आयुक्त यांचे कार्यालय हे कामगाराच्या हिताचे नाही हे आम्हाला दिसून आलंय. त्यामुळे आम्ही येणाऱ्या सोमवारी येणाऱ्या सोमवारी आम्ही टाळे ठोकणार, ते कार्यालय आम्ही बंद करणार असा ह्या माध्यमातून आम्ही इशारा देत आहे. आणि बोगसगिरी लवकर थांबवली नाही तर आम्ही पश्चिम महाराष्ट्राच्या सगळ्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना, कामगारांना एकत्र करून आझाद मैदानावर आंदोलन करणार. आणि तसेच जो काय मंडळामध्ये बोगस कारभार चालू आहे त्याची ईडीची चौकशी आम्ही मुंबईला जाऊन ईडीच्या कार्यालयामध्ये बसणार आहे. ईडीची चौकशी झाली पाहिजे हे आमचं ठाम मत आहे.
गेले अनेक वर्ष संघटित असंघटित बांधकाम कामगार असतील किंवा शासकीय कर्मचारी, निमशासकीय कर्मचारी यांच्या न्याय हक्कासाठी सातत्याने लढणारी वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट जनरल कामगार युनियनच्या माध्यमातून आदरणीय ॲडव्होकेट बाळासाहेब तथा बा बाळासाहेब तथा प्रकाश आंबेडकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली राज्यभर कामचे युनियन काम करत असताना गेले अनेक वर्ष या महाराष्ट्र इमारत बांधकाम कल्याणकारी मंडळामध्ये मंडळ सचिव आणि कामगार मंत्री हे दोनच प्रतिनिधी काम करत असतात. त्यामध्ये प्रामुख्याने मंडळाच्या कार्यकारिणीमध्ये दहा व्यक्तींचा समावेश असतो. त्यांनी आता जो ह्या दोन हजार चोवीसमध्ये नवीन जे पुस्तक काढलेलं आहे त्या पुस्तकामध्ये देखील असा उल्लेख आहे, तीन कामगार प्रतिनिधी असायला पाहिजे, तीन मालक प्रतिनिधी असायला पाहिजे, तीन शासकीय प्रतिनिधी असायला पाहिजे आणि एक सचिव, असे दहा जणांचं हे मंडळ कार्यकारिणी असतं. पण दहा मंडळाचं कार्यकारिणी ह्या पाच सहा वर्षामध्ये नसून फक्त मंडळाचे सचिव आणि कामगार मंत्री हे दोघेच निर्णय घेत आहेत आणि ह्या दोघेच निर्णय घेत असल्यामुळे या दोघांच्या संगनमताने अनेक आर्थिक भ्रष्टाचार या राज्यामध्ये ठिकठिकाणी दिसून येतो. उदाहरण जर सांगायचं जर झालं, ह्या बांधकाम कामगार मंत्र्यांनी त्यांच्या स्वतःच्या मुलाला एस टू कंपनी प्रायव्हेट लिमिटेडच्या माध्यमातून संपूर्ण राज्याचा बा महाराष्ट्र इमारत कामगार मंडळामध्ये जे कर्मचारी आवश्यक असतात त्या सगळ्या कर्मचाऱ्यांची मनुष्यबळ पुरवण्याचा जो ठेका घेतलेला आहे आणि तो ठेका राज्याचा कामगार मंत्रीचा मुलगा सुहास खाडे यांनीच घेतला आहे. परंतु हे ठेका घेत असताना कोणताही ठराव मंडळाचा नसताना आणि मंडळाचे इतर प्रतिनिधी नसताना या दोघांच्या संगनमतीनं प्रचंड भ्रष्टाचारानं घाले झालेला आहे असा आमचा मुद्दा आहे. त्याचप्रमाणे या मिरज सांगली जिल्ह्यामध्ये मिरज विधानसभा विधानसभा तोंडावर असल्यामुळे मिरज विधानसभेच्या पार्श्वभूमीवर सध्याचे राज्याचे कामगार मंत्री या जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय सुरेशभाऊ खाडे यांच्या माध्यमातून या भाजपचे ठिकठिकाणी सरपंच असलेले ग्रामसेवकांना आणि संबंधित जिल्हा कामगार आयुक्त कार्यालयाच्या अधिकाऱ्यांना हाताशी धरून त्यांच्यावर दबाव टाकून ठिकठिकाणी कॅम्प होत आहेत आणि या कॅम्पमध्ये वेगवेगळ्या पद्धतीने इंजिनियरला त्या ठिकाणी स्वतः बसून शिक्के मारले जातात, पण तो इंजिनियर कुठले काम करतात, कामगार कुठला आहे याची देखील चौकशी फारशी होत नाही. अशी वस्तुस्थिती या सांगली जिल्ह्यामध्ये असल्यामुळे वारंवार बांधकाम कामगार आयुक्त जे आहेत या सांगली जिल्ह्याचे मुजावर साहेब त्यांना आमच्या युनियनच्या शिष्टमंडळानं वारंवार भेटून चर्चा केलेली असताना तिने आमच्याकडे कोणताच माझ्याकडे अधिकारी येत नाहीत, मी कोणताच निर्णय घेऊ शकत नाही अशी मोगम उत्तरं आम्हाला मिळाली जातात. आमची भूमिका अशी आहे, जर असं मोगम उत्तर जर मिळत असेल, जो कामगार हितासाठी महामंडळ निर्माण झालेला आहे आणि त्या महामंडळामध्ये बांधकाम कामगाराच्या हितासाठी या का सांगली जिल्ह्यामध्ये जो कार्यालय उपलब्ध झालेलं आहे आणि त्या कार्यालयामध्ये बांधकाम कामगाराच्या हितात जर काम निर्णय होत नसेल तर तुमच्या माध्यमातून आम्ही येत्या सोमवारी तेवीस तारखेला त्या संबंधित जिल्हा कार्यालयाला टाळ ठोकल्याशिवाय राहणार नाही असा इशारा आपल्या माध्यमातून देतो, त्याचप्रमाणे यामध्ये सुधारणा त्यांनी तात्काळ करून घेण्यात याव्या. अन्यथा ह्या पश्चिम महाराष्ट्रातील सांगली, कोल्हापूर, सोलापूर, सातारा, पुणे या संबंधित जिल्ह्यातील कामगारांना एकत्र करून आझाद मैदान मुंबई या ठिकाणी एक वेगळ्या पद्धतीनं एक मोठी स्क्रीन लावून हे जे काय बोगस जे कारभार महामंडळाचे सचिव आणि कामगार मंत्री करत आहेत, ती ठिकाणचे जिल्ह्याचे एव्हिडन्स एकत्र करून त्या स्क्रीनवर एकत्रितपणे जनतेच्या माध्यमातून दाखवून वेगळ्या पद्धतीने उग्र आंदोलन करण्यात येईल. त्यावेळा कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला तर संबंधित कामगार मंत्री, मंडळाचे सचिव आणि ठिकठिकाणी असलेले जिल्ह्याचे सहाय्यक कामगार आयुक्त असतील आणि ह्या माध्यमातून आपल्याला मी नोंद घ्यावी अशी मी आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.